ठाकरे शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादीकडून निवडून आलेले आमदार महायुतीच्या संपर्कात आहेत. एक महिन्यात धमाका होणार असे संकेत मंत्री उदय सामंत यांनी दिलेत. मुंबईत अधिवेशनानंतर पत्रकारांशी ते बोलत होते.
शिवसेना आणि त्यांच्या इतर मित्रपक्षांना वेगळं सोडेल, भाजपची एकाची सत्ता आल्यावरती यांचा वापर झाल्यावरती ते सोडून दिला असं म्हणतात रोहित पवार.
कढीपत्त्यासारखा वापर करेल असं म्हणतात.
आणि उद्धव रोहित पवार म्हणतात आणि उद्धव ठाकरे देखील म्हणतात की कढीपत्त्यासारखा वापर करून फेकून दिला जाईल.
असं कोण म्हणालं? या सगळ्यांचे निवडून आलेले आमदार हे महायुतीच्या अनेक पक्षांच्या संपर्कामध्ये आहेत. जर सांगायचं झालं तर युबीटीचे काही आमदार हे आमच्या संपर्कामध्ये आहेत, त्याची प्रचिती तुम्हाला एक महिन्याभरामध्ये येईल. तसं ज्यांनी हे वक्तव्य केलं त्यांच्या पक्षाचे आमदार हे अजितदादांच्या संपर्कामध्ये आहेत, त्याची प्रचिती तुम्हाला एक दोन महिन्यामध्ये येईल. आणि त्याच्यामुळं नक्की आपण स्वतः काय करायचं हे काही लोकांना कळत नसल्यामुळं अशा पद्धतीची वक्तव्य होतात. इथं कुठेही महानगरपालिका झाल्यानंतर महायुतीमध्ये मतभेद निर्माण होतील, भाजप आम्हाला वाऱ्यावर सोडेल, हे त्यांचे जे काही मनसुबे आहेत हे ऑलरेडी विधानसभेला पण धुळीला मिळाले, या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील धुळीला मिळाले. आणि तुम्ही एकवीस तारखेला परत एकदा माझ्याशी ज्यावेळी चर्चा कराल त्यावेळी हे सगळे जे पक्ष आहेत जे आमच्यावर टीका टिप्पणी करतायत यांची दखल देखील घेतली गेली नाही निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, असं चित्र महाराष्ट्रामध्ये असणार आहे.
चंद्रकांत खैरे असं म्हणतात की पस्तीस आमदार आता तुमचे म्हणजे शिंदे गटाचे भाजपात जाणार उदय सामंतांच्या नेतृत्वामध्ये.
याचं उत्तर मी दिलेलं आहे. पहिली गोष्ट, माझ्या राजकीय मर्यादा मला माहिती आहेत आणि ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्राच्या स्तरावर उद्योगमंत्री करून मला महाराष्ट्रामध्ये फिरण्याची संधी दिली त्यांच्याबद्दल अशा पद्धतीनं करणारा मी काय कार्यकर्ता नाही किंवा तसा संस्कार देखील माझ्यावर नाही, हे मी ऑलरेडी देखील सांगितलंय. पण एकनाथ शिंदे साहेबांना मी एवढ्यासाठीच धन्यवाद देईन की मला उद्योगमंत्री केल्यानंतर अनेक लोक माझी महाराष्ट्राच्या स्तरावर दखल घेत आहेत, हे माझ्या दृष्टीनं अतिशय चांगलं आहे. आणि जे पराभूत झाले दोनदा तीनदा त्यांच्या सर्टिफिकेटची मला आवश्यकता नाही. ते किती वेळा एकनाथ शिंदे साहेबांकडे आले होते, किती वेळा एकनाथ शिंदे साहेबांकडे बसले होते, किती वेळा अंबादास दानवेंची तक्रार करत होते, किती वेळा अंबादास दानवेंना शिव्या घालत होते, हे त्याचं आत्मचिंतन त्यांनी ज्यांनी कोणी म्हटलेलं आहे त्यांनी करावं. ते आध्यात्मिक आहेत असं मला वाटतं, ते देवाला मानतात असं मला वाटतं, तर कधीतरी देवाच्या समोर सांगावं की त्यांनी पक्षप्रमुख युबीटीचे त्यांना काही अदवा तदवा बोलले नाहीत किंवा अंबादास दानवेंबद्दल बोलले नाहीत. त्याच्यामुळे त्यांनी जे काही कर्तृत्व दाखवलेलं आहे, फक्त ते आमच्यासोबत आले नाहीत, का आले नाहीत, कशासाठी आले नाहीत मला माहीत नाही, पण ते देखील येणार होते. त्याच्यामुळे त्यांनी सल्ला मला द्यायची आवश्यकता नाही आणि त्यांनी माझ्या निष्ठेची तुलना करण्याची आवश्यकता नाही.